ऐका ना, पावसाळा स्पेशल रेसिपी सत्तूचे लाडू घेऊन आली आहे तुमच्यासाठी. एक वाटी शेंगदाणा आणि दोन वाटी मखाणा भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे. नंतर एक वाटी खजूर घ्यायचा, बिया असेल तर बिया काढून घ्यायच्या. नंतर सर्वात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे इन्स्टंट असे सत्तूचे पीठ. भाजलेला दोन वाटी चणा घ्यायचा, थोडा गरम करून मिक्सरमधून तोही वाटून घ्यायचा, खजूरही वाटून घ्यायचा. सर्व जिन्नस वाटून झाल्यानंतर एक ते दीड वाटी गूळ किसून घ्यायचा. सर्व जिन्नस मिक्सरमधून माझे वाटून झालेले आहे, ते मिक्स करून घ्यायचे. पाहिजे असेल तर चार ते पाच चम्मच तूप घालायचे आणि एकत्र करून छान असे लाडू वळवून घ्यायचे. खूप मस्त आणि चवीदार असे सत्तूचे लाडू बनतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि काही रेसिपीबद्दल काही अडचण असेल तर मला तुम्ही विचारू शकता. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसे बनले. पावसाळा स्पेशल घरच्या घरी इन्स्टंट असे सत्तूचे लाडू. तर मग उद्या भेटू दुपारी दीड वाजता.